तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, बरेच दिवस झाला आपण व्हिडिओ टाकलेला नव्हता सोलर विषयी घेऊन. तर आज डायरेक्ट जवळपास आठ ते दहा कंपन्या ह्या सोलरमध्ये ऍड झालेल्या आहेत. तर तुम्हाला सिलेक्ट करायच्या असतील तर त्याची लिस्ट देखील मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा तुम्हाला इथे मी वाचून दाखवतो किंवा आपण साईडला देखील दिलेली आहे, त्यानुसार तुम्ही सोलर हे सिलेक्ट करू शकता. तर सर्वप्रथम इथं हिमालया सोलर प्रायव्हेट लिमिटेड ही एक कंपनी त्या ठिकाणी ऍड झालेली आहे. जर तुम्हाला सिलेक्ट करायची असेल सिलेक्ट करून घ्या, येत नसेल सिलेक्ट करता तर व्हिडिओ त्याविषयी आपण या चॅनलवरती टाकलेला आहे, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तो व्हिडिओ जाऊन देखील बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की नेमकं सिलेक्ट कशी करायची. तर दोन नंबरची कंपनी आहे जैन इरिगेशन सिस्टीम लिमिटेड, ही दोन नंबरची कंपनी आहे. तर या ठिकाणी ही देखील कंपनी तुम्ही निवडू शकता. आणि तीन नंबरला कंपनी दिलेली आहे के एस बी लिमिटेड, ही कंपनी तीन नंबरला दिलेली आहे. त्यानंतर दिलेली आहे रायडन एंटरप्राइजेस प्रायव्हेट लिमिटेड, अशी ही चौथी कंपनी आहे. तर त्यानंतर पाचवी कंपनी आपण बघूया. तर पाचवी कंपनी आहे की Shravan electrical contractor private limited, ही आपली कंपनी या ठिकाणी ऍड झालेली आहे. त्यानंतर कंपनी आहे स्लिका इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेड, ही एक कंपनी या ठिकाणी ऍड झालेली आहे. आणि त्यानंतर आहे टॉपसन एनर्जी लिमिटेड, ही एक या ठिकाणी कंपनी ऍड झालेली आहे. तर पूर्णपणे जी काही कंपन्यांची लिस्ट आहे ती मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे आणि तुम्ही इथं साईडला बघू शकता, इथं देखील आपण टाकलेली आहे आणि तुम्हाला मी एक एक कंपन्या देखील या ठिकाणी पडून सांगत आहे. या व्यतिरिक्त जर तुम्हाला सोलरचे काही प्रॉब्लेम येत असतील किंवा काही जर तुम्हाला मदत हवी असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगा, त्यानुसार मी व्हिडिओ बनवतो आणि तुमच्यापर्यंत मदतीचा हात पोहोचवत राहतो. यानंतर कंपनी या ठिकाणी येते कोसोल एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड, ही कंपनी या ठिकाणी येते. तर त्यानंतर येते ओसवाल पंप्स लिमिटेड, ही एक कंपनी या ठिकाणी ऍड झालेली आहे. त्यानंतर आहे रायडियन एंटरप्राइजेस प्रायव्हेट लिमिटेड, ही देखील कंपनी या ठिकाणी ऍड झालेली आहे. तर त्यानंतर इथे Shravan electrical contractor private limited ही एक कंपनी या ठिकाणी ऍड झालेली आहे. त्यानंतर आहे Sindhkala renewable energy systems private limited, ही एक कंपनी या ठिकाणी ऍड झालेली आहे. आणि शेवटला आहे स्लेका इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेड. तर यापैकी जी काही मी सिरियल लिस्ट सांगितलेली आहे तुम्हाला, ही काय आपण कोणती कंपनी चांगली किंवा कोणती कंपनी वाईट याविषयी सांगितलेलं नाही. तर तुम्हाला कंपनी कशी सिलेक्ट करायची, कोणती करायची याविषयी देखील मी व्हिडिओ बनवून टाकलेला आहे. तरी शॉर्टमध्ये सांगतो की जी काय तुमच्या आसपास सोलर लोकांनी बसवलेले आहेत ती कंपनी तुम्ही चॉईस करा, जेणेकरून तुम्हाला जर काही सर्व्हिस सेंटरला प्रॉब्लेम आला तरी पण देखील त्या ठिकाणी जर जास्त सोलर असतील तर तुम्हाला त्या ठिकाणी सर्व्हिस सेंटर देखील लवकरात लवकर भेटेल, जेणेकरून त्या ठिकाणामध्ये काही वेंडर दिलेले असतील किंवा काही इंजिनियर हे कार्यरत असतील, त्यामुळे तुम्हाला जर काही सोलर विषयी जर अडचण आली तर त्या ठिकाणी लवकरात लवकर तुम्हाला सर्व्हिस सेंटर देखील भेटेल किंवा तुमची सर्व्हिस ही दिली जाईल. जर तुमच्या या व्यतिरिक्त तुम्ही सोलर घेतले असतील, मोटर बंद पडली असेल किंवा या व्यतिरिक्त दुसरे जर काही तुमचं प्लेट फुटली असेल, वायरिंगमध्ये काही घोटाळा झाला असेल तर असे प्रॉब्लेम येत असेल याविषयी देखील व्हिडिओ बनवलेत मी तुम्हाला. वेगवेगळ्या कंपन्यांचे ह्यांचे नंबर देखील दिलेले तुम्हाला, कंपन्यांचे टोल फ्री क्रमांक दिलेले, त्यावरती कॉल करून तुम्ही तुमचे जे काही हे आहे कंप्लेंट आहे ते तुम्ही नोंदवू शकता. या कंपन्या ऍड झालेल्या आहेत तर तुम्हाला कोणती कंपनी चांगली आहे, कोणती जिल्ह्यासाठी कोणती कंपनी चांगली हे देखील मी तुम्हाला नंतर सांगणार आहे किंवा व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या आणि ती कंपनी देखील तुम्ही बघू शकता. आणि धन्यवाद.